नाही, मी पहिल्यापासूनच या लोकांबरोबर पंगा घेतलाय की वरळीमधनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणूक लढवेल. जय असो नाही तर वीरू असो, दोघं एकच आहेत, त्यामुळे काही तसं अडचण येणार नाही. की कोणाचं तरी आडनाव काहीतरी आहे या गोष्टीला मी घाबरणार नाही. पण तुमच्या मतदारसंघातली मशागत ही तुम्हाला करायलाच पाहिजे. पप्पू फेल हो गया आणि फेल झालेल्या लोकांना लोक कशाबद्दल निवडून द्यायचं लोकांनी? आम्ही इथले भाई आहोत, आम्ही इथले दादा आहोत, आम्ही काय हम करे सो कायदा. दहा वर्षाचा आमचा बॅड पॅच होता, तो या दोन हजार चोवीस ला संपणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन हजार चोवीस मध्ये निश्चितपणे सत्तेत असेल हे निश्चितपणे मान्य करतो. आमच्याकडे सत्ता नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहशत आहे हे आमचे विरोधक सुद्धा मान्य करतात. बघा, असं आहे, पैशामध्ये तर मी त्यांची कॉम्पिटिशन करू शकत नाही. उद्या जो काय निवडणुकीचा पसारा असतो आणि तो काय खर्च असतो, माझी कॉम्पिटिशनच नाही, माझी तेवढी ऐपत नाही, माझी तेवढी झेप नाही, हे मला शंभर टक्के माहिती. मी जेवढा राजसाहेबांचा ओरडा मी खाल्लाय ना, तेवढा मला वाटत नाही की कोणी खाल्लाय. मुळात सांगू, अशी कुठली सत्ता केंद्र नाहीत, सत्ता केंद्र एकच, राजसाहेब ठाकरे.
मला तुम्हाला विचारायचंय की तुमच्या पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या राज ठाकरेंनी काही उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं बाळा नांदगावकरांचं, पण राज्याचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे मनसेचा कोणता उमेदवार हा aaditya thackeray यांच्या वरळी या मतदारसंघातला उमेदवार असणार. तुमचं नाव तर काही घोषित झालेलं नाहीये, पण आम्ही जे काय पाहतोय ते तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, लोकांना भेटताय, तुम्ही स्वयंघोषित उमेदवार आहात का?
<laughs> नाही, असं आहे की सन्माननीय राजसाहेबांनी जरी माझं नाव घोषित केलं नसलं आणि तरी त्यांनी हे घोषित केलं की यावेळेला आपल्याला आठवत असेल तर दोन हजार एकोणीसला आम्ही उमेदवार दिला नव्हता वरळीत, पण त्यांनी यावेळेला स्पेसिफिकली सांगितलं की वरळीमधनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणूक लढवेल. आता मनसेचा नेता म्हणून, मनसेचा महाराष्ट्र सैनिक म्हणून, मनसेचा कार्यकर्ता म्हणून काम करणं एखाद्या मतदारसंघात आवश्यक आहे. त्या दृष्टीने आम्ही काम करतोय, लोकांना भेटतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका, सन्मान्य राजसाहेबांची भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. शेवट फायनल उमेदवार कोण असणार ह्याचा निर्णय राजसाहेब करतील आणि तो जरी मी नसीन, कोण एक्स वाय झेड असेल किंवा अन्य कोणी असेल, तरी जी मेहनत आम्ही आत्ता करतोय तिथं काय वाया जाणार नाही, कारण ती पक्ष म्हणून आम्ही मेहनत करतोय. त्यामुळे मेहनत करणं हे आमचं काम आहे. बाकी कोणी लढवायची कोणी नाही लढवायची याचा निर्णय राजसाहेब घेतील आणि तो योग्य वेळी घेतील.